भीषण भीतीदायक असं काल चित्र महाडमध्ये घडलेलं आपल्याला पाहायला मिळालं. दुथडी भरून वाहणाऱ्या महाडच्या सावित्री नदीमध्ये आज पुन्हा एकदा शोधकार्याला सुरुवात झाली आहे. रात्रभर सुरू असलेला पाऊस आणि अंधार यामुळे शोधकार्य थांबवण्यात आलं होतं, पण आज सकाळपासूनच N D R F, navy आणि कोस्टगार्डनं सर्च ऑपरेशन सुरू केलंय. उमेश कुमार आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उमेश, बचाव कार्य सुरू झाल्याची माहिती मिळते, कशा पद्धतीनं राबवलं जात आहे?
नाही दीपक, ज्या तऱ्हेनं काल होतं तसंच आहे. आता एनडीआरएफची टीम तयारी करते. त्यांनी ज्या बोटी आहेत त्यात हवा भरली आहे आणि त्या बोटी पुन्हा आता नदीत त्यांनी टाकलेल्या आहेत.
हम्म हम्म.
मात्र कालची जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आजही कायम आहे. काल रात्रभर पाऊस झाला आणि पुरामुळे जो पाण्याचा वेग आहे त्यामुळे काल शोधकार्य होऊ शकत नव्हतं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
त्या जिथे नेमक्या बस पडल्या असतील अशी जी शक्यता आहे त्या ठिकाणी एक चुंबक टाकण्यात आलेलं आहे आणि ते कशाला तरी चिकटलेलं आहे.
हम्म
तीच एक गोष्ट आहे जे असं वाटतं इथे जे एनडीआरएफ आणि बाकी इतर जे लोक आहेत त्यांना की ती कदाचित एखादी एस टी असावी किंवा कोणती तरी गाडी असावी.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आता त्यासाठीच आता जे प्रयत्न होणार आहेत, इतर प्रयत्न इतर जे प्रयत्न आहेत शोधण्याचे ते सुरू झालेले आहेत, पण कालही त्यांना फारसं यश आलं नव्हतं. कारण की हा समुद्र किनारा जवळपास जिथे ही घटना घडली तिथून पासून समुद्र किनारा जवळपास एक सतरा अठरा किलोमीटर आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
त्या परिसरात पूर्णपणे काल कोस्ट गार्डचे जे हेलिकॉप्टर आहेत त्यांनी सर्च ऑपरेशन केलं, एनडीआरएफ वाली होते, पण त्यात काहीही यश आलेलं नाही. त्यामुळे शक्यता अशीच वर्तवण्यात येते की बस जिथे जिथे हा ब्रिज कोसळला नेमक्या तिथेच त्या बस बस असाव्यात आणि तिथे त्या अडकलेल्या असाव्यात.
हम्म हम्म. चुंबक. हम्म हम्म.
आणि त्यासाठी जे आहे आज पुन्हा चुंबकाच्या सहाय्यानं ते चुंबक ज्याला चिकटलेलं आहे ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे.
हम्म हम्म.
आणि इतर जे एनडीआरएफचं शोध कार्य आहेत, ज्या बोटी आहेत त्यांनी ते आता नदीत टाकलेल्या आहेत आणि बचाव करायला आता सुरुवात झाली
उमेश, पाऊस अजून देखील सुरू आहे?
आहे. पाऊस आता सध्या बंद आहे, पण पावसाचं पूर्णपणे वातावरण आहे, केव्हाही पाऊस येऊ शकतो. काल दिवसभर असंच होत होतं, सारखं जोरदार पाऊस यायचा, थोडा वेळ थांबायचा, त्यानंतर पुन्हा जोरात पाऊस यायचा, थोडा वेळ थांबायचा. आणि त्यामुळे जे बचाव कार्य करणारे जवान आहेत त्यांच्या कार्यात मोठा एक व्यत्यय येत होता. एकतर काल दुपारनंतर संध्याकाळी पाण्याची पातळी सुद्धा वाढली होती आणि ती पाण्याची पातळी अजून सुद्धा कमी झालेली नाही.
हम्म हम्म.
त्यामुळे आजही बचाव कार्यात जर पाऊस आला तर व्यत्यय येऊ शकतो.
निश्चितच उमेश, या सगळ्या संदर्भातले अपडेट तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा कालच्या घटनेनंतरचे आत्ताचे ताजे अपडेट्स म्हणजे काल रात्रभर देखील या महाडच्या ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि अद्याप देखील पावसाळी वातावरण असल्यामुळे कदाचित शोधकार्यामुळे अडथळे येऊ शकतात. काल जे चुंबकाला एक वस्तू चिकटली होती ती वस्तू नेमकी काय याचं गूढ देखील आज उकलू शकतं. जर पाण्याची पातळी कमी झाली, पाऊस जर कमी झाला तर कदाचित या सगळ्याचं नेमकं जे गूढ आहे ते उकलू शकेल.
यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. घटनास्थळाचा घटनास्थळी पावसाचा जोर वाढल्यामुळे सावित्री नदीतल्या पाण्याचा प्रवाह देखील वाढला. एनडीआरएफ, नौदल, वायुसेना आणि पोलीस वाहनांच्या शोधासाठी प्रयत्नांची शर्थ करतायत. मात्र पाण्याच्या प्रवाहाचा वेग पाहता त्यात बऱ्याच अडचणी येत आहेत. मंगळवारी रात्री साडे अकराच्या दरम्यान सावित्रीला आलेल्या पुरात ब्रिटिशकालीन जुना पूल वाहून गेला, ज्यात दोन एस टी बसेस आणि सात ते आठ लहान वाहनं बुडाल्याची भीती आहे. या दुर्घटनेत जवळपास तीस जण वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जाते आहे. वर कारवाई करू अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. दुर्घटनास्थळी मुख्यमंत्र्यांनी भेट दिली. त्यांच्यासोबत बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील देखील उपस्थित होते.
पोलिसांनी लोकांना आवाहन देखील केलं आहे की समजा कोणाचे रिलेटिव्ह वगैरे पोचले नसतील तर त्यांनी संपर्क साधावा. या संपूर्ण घटनेची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सक्षम अधिकारी त्याकरता नियुक्त करण्यात येतील.
महाडच्या दुर्घटनेत गुहागरहून मुंबईकडे निघालेली तवेरा बेपत्ता झाल्याची माहिती समोर आली. या तवेरामध्ये आठ जण होते. रात्री अकरा वाजेपर्यंत लोकांनी पोलादपूरमध्ये जेवण केलं, तेव्हापर्यंत त्यांच्याशी संपर्क झाला, पण त्यानंतर त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे या गाडीतील आठ जण बेपत्ता झाल्याची शक्यता आहे.
झाला होता का?
हो, त्या का रात्री का संध्याकाळी निघाले गुहागरवरून ते साडेसहा वाजता आणि अकरा वाजता संपर्क झाला आमचा. ते जेवायला बसले पोलादपूरला आणि तिथून पुढे काय संपर्क होतच नाही आहे.
किती लोक होते गाडीत?
गाडी सात लोक आहेत, पाच जेंट्स आणि दोन लेडीज आहेत.
अच्छा, कोण कोण आहेत, म्हणजे कुठले कुठले लोक आहेत? सगळे तुमचे नातेवाईक आहेत की तुमचे नातेवाईक किती आहेत त्यात?
सगळे नातेवाईक आहेत, सगळे नातेवाईक आहेत.
महाडच्या सावित्री नदीच्या रुद्रावतारानं अनेकांना गिळंकृत केलं. दोन एस टी बस आणि आठ गाड्या यातल्या तीस जणांना जलसमाधी मिळाल्याचं सांगितलं जात आहे, पण काही जणांच्या प्रसंगावधानानं अनेकांचे प्राणही वाचले. गुहागर बोरिवली बसचे वाहक डी जी जाधव आणि चालक एस एन केदार हे देखील याच मार्गाने अपघाताच्या रात्री प्रवास करत होते. पुढे वाहून गेलेला पूल पाहून ते थबकले, पण ते एवढ्यावरच थांबले नाहीत. पण त्यांनी प्रसंगावधान दाखवत या मार्गाने येणाऱ्या वाहनांना थांबवलं आणि पुढे पूल नसल्याचं सांगितलं आणि पर्यायी पुलानं जाण्याचा सल्ला दिला. एवढंच नाही तर मागून येणाऱ्या काही बसेसच्या चालकांना फोन करून पुढच्या धोक्याची कल्पनाही दिली.
त्या रस्त्यावर आम्ही आलेलो असताना समोर ब्रिज कोसळला होता. ते आमच्या पुढे एक कॉलेज गाडी होती. ते कॉलेज गाडीवाल्यांना तिथं टर्न रिवर्स घेतली गाडी आणि रिवर्स घेतल्याच्यानंतर आम्ही एक वीस पंचवीस फुटावर त्याच्या पाठी होतो. तर कॉलेजवाल्याच्या शेजारी होतं, त्याने सांगितलं ब्रिज तुटला आहे म्हणून, आणि ते थोडीशी जागा होती त्या जागेतून निघून गेली.
आणि आम्ही जवळजवळ शंभर मीटर गाडी रिव्हर्सला घेतलेली, रिव्हर्सला गाडी आणलेली आणि रिव्हर्सने आम्ही थांबलो तिथं. थांबल्याच्यानंतर पाठीमागं वाहनं येत होते, त्या वाहनांना थांबवलं, बोललं ब्रिज तुटले आहे, तुम्ही काही जाऊ नका. आणि एवढं सांगेपर्यंत मग पोलिसांची व्हॅन आली होती.
पोलीसची गाडी आली होती.
व्हॅन आली होती, त्या व्हॅ व्हॅनवाल्याला सांगितलं की पुढचा रा ब्रिज तुटलेला आहे, तेव्हा कुठल्याही वाहनाला तुम्ही पाठवू नका, मोठा अपघात होण्याची शक्यता आहे.
दुसऱ्या गाड्यांना मी मग आमची एक गुहागर मुंबई साडेआठला सुटते, त्या गाडीला कंडक्टरला फोन करून सांगितलं की ब्रिज तुटलेला आहे, त्या ब्रिजवर येऊ नका, रात्रीच्या अंधारात अंधार असल्यामुळे ब्रिज गाडीच्या हेडलाईटमध्ये पावसात लग लगेच समजून येत नाही, पाऊस पाऊस असल्यामुळं. म्हणलं तुम्ही त्या मा त्या ब्रिजवर येऊ नका, येणाऱ्या ब्रिजवर नाही या, नवीन ब्रिजचा आहे तो ब्रिजवर नाही या. आणि त्यांना कन्फर्म करून सांगितलं. मग त्यांनी बाकीच्या लोकांना सांगून गाड्या पा पाठीमागं नवीन ब्रिजवर आणल्या त्या.
बाकीच्या लोकांना.
महाडच्या सावित्री नदीवरचा पूल कोसळून झालेल्या भीषण अपघाताला केंद्र आणि राज्य सरकारचा अक्षम्य हलगर्जीपणा कारणीभूत असल्याचं समोर येत आहे. दोन वर्षांपूर्वीच ब्रिटिशांनी हा पूल आता कमकुवत झाला असून त्यावरून वाहतूक करू नये असं पत्र भारत सरकारला पाठवलं होतं. मात्र त्यावर सरकारनं कुठलीही कारवाई केली नाही. काँग्रेसचे राज्यसभेतील खासदार हुसेन दलवाई यांनी हा गंभीर आरोप केला. त्यामुळे महाडमधील दुर्घटनेला सरकारचा हलगर्जीपणा कारणीभूत असल्याचा आरोप विरोधकांकडून होऊ लागला आहे.
प्रश्न असा आहे की त्या पुलाला मोठं भगदाडही पडलेलं होतं आणि नागरिकांनी, विशेषतः अरुण देशमुखांनी त्या संबंधामध्ये तक्रार केलेली होती. त्यानंतर त्याच्यामध्ये गोटे बिटे टाकून ते भगदाड बुजवलं गेलं. म्हणजे ते त्याची जी ताकद आहे वांज वाहनं पेलण्याची तीच मुळे कमी झालेली होती.
रायगड जिल्ह्यातील जवळजवळ
महा महाड दुर्घटनेचे पडसाद विधानसभेतही उमटले. या दुर्घटनेबाबत चंद्रकांत पाटलांवर तीनशे दोनच्या अंतर्गत खटला का चालवू नये असा सवाल अजित पवार यांनी उपस्थित केला. तर या संपूर्ण दुर्घटनेची न्यायालयीन चौकशीची मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. दुर्घटनाग्रस्त पुलाची गेल्या मे महिन्यातच पाहणी झाली होती. त्यावेळी पूल सुस्थितीत होता असं निवेदन या दुर्घटनेबाबत चंद्रकांत पाटील यांनी दिलं. त्यावर मे महिन्यात पाहणी करून अवघ्या दोन महिन्यातच पूल कसा कोसळतो असा सवाल विरोधकांनी केला.
कुठल्या अधिकाऱ्यांनी इन्स्पेक्शन केलं होतं, कुठल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा पूल व्यवस्थित आहे, मग त्याच्यावर कारवाई करा. आणि अध्यक्ष महोदय, माझं तर म्हणणं आहे की चंद्रकांत दादा पाटील सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री आहेत, त्यांचा सर्वस्वी या सगळ्या गोष्टीला ते जबाबदार आहेत, त्यांच्यावरच तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
पूल जर सुस्थितीत असेल तर एक जायला आणि एक यायला चालू राहावा असं झालं. मे महिन्यामध्ये सुद्धा या पुलाचं लेटेस्ट इन्स्पेक्शन झाल्यानंतर हा पूल सुस्थितीमध्येच होता, तो सुस्थितीमध्ये नसताना काही तो पूल चालू ठेवलेला नाही.
महाडमधील घटनेनंतर पिंपरी चिंचवडमधील प्रशासन खडबडून जागं झालं. देशात विकासाचं मॉडेल म्हणून पिंपरी चिंचवडची ओळख, पण याच शहरात आजही अनेक जुने पूल आहेत. महाडसारखी परिस्थिती ओढवू नये म्हणून पवना नदीवरच्या जुन्या पुलाच्या सर्वेक्षणाचे आदेश पालिका आयुक्तांनी दिलेत. सावित्री नदीच्या पुरात ब्रिटिशकालीन पुलाला जलसमाधी मिळाली, यात अनेक जण वाहून गेले. त्यामुळे आता पिंपरी चिंचवडमधल्या जुन्या पुलांकडे प्रशासनाचं लक्ष केंद्रित झाल्याचं चित्र आहे. पुण्याच्या खडकवासला धरणातून एकतीस हजार चारशे पन्नास क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं पुण्यातील भिडे पूल पाण्याखाली गेला. तसंच नदीकाठच्या काही भागांमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठा पाऊस सुरू झाला. या पावसामुळे खडकवासला धरण ओव्हरफ्लो झालं, त्यामुळे धरणातून हा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. वरुणराजाच्या कृपादृष्टीमुळे पुण्यातल्या धरणांची पाणी पातळी चांगलीच वाढली. त्यामुळे आजपासून पुण्याला दररोज पाणी पुरवठा करण्याचे आदेश महापौर प्रशांत जगताप यांनी पालिका प्रशासनाला दिलेत. सध्या पुण्यात एक दिवसाआड पाणी पुरवठा होतोय, मात्र पाऊस सुरू झाल्यापासून पाणी टंचाई मागे घेण्याची मागणी जोर धरू लागली आहे. महापौरांनी दररोज पाणी पुरवठा करण्याचे आदेश दिले असले तरी प्रशासन पातळीवर त्याची अंमलबजावणी होते की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. नाशिक जिल्ह्यातल्या धरणातून गोदावरीत सोडण्यात येत असलेल्या पाण्याचा फटका औरंगाबाद जिल्ह्यालाही बसला. या गोदावरीच्या पुरात साधारण चारशे जण अडकल्याची माहिती मिळते. गोदाकाठच्या शिंदे वस्ती, सय्यद वस्ती आणि सरला बेटवर चारशे लोक अद्यापही अडकलेत. वैजापूर तालुक्यातील बारा गावांना पाण्याचा वेढा पडला असून त्यांचा संपर्क तुटलाय. तसंच वैजापूर श्रीरामपूर महामार्ग पाण्याखाली गेलाय. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुणे इथल्या एनडीआरएफच्या पंचवीस जवानांची एक तुकडी तीन बोटीसह वैजापुरात दाखल झाली आहे. नाशिकमध्ये पावसाचा जोर ओसरला असला तरी त्याचे परिणाम आता दिसून येत आहेत. इमारतींमध्ये पावसाचं पाणी साचल्यानं अनेक संस्था, कार्यालय, व्यावसायिकांना आपली कार्यालय बंद ठेवावी लागली. अनेक इमारतींमध्ये पहिल्या मजल्यापर्यंत पाणी साचल्यानं शेकडो नागरिक घरात अडकून पडलेत. अनेकांची दुकानं पाण्यात बुडाल्यानं शहरात अघोषित बंद दिसून येत आहे. पाणी प्रवाही होण्यासाठी ड्रेनेज स्वच्छतेबरोबरच अनेक ठिकाणी वॉल कंपाऊंड पाडून ते प्रवाही करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं गेलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी नाशिकमधल्या पूरस्थितीची काल पाहणी केली. विक्रमी पावसामुळे नाशिकमधलं जनजीवन विस्कळीत झालं. सर्वत्र चिखल आणि पुराच्या पाण्याचं साम्राज्य आहे. राज ठाकरेंनी चिखल तुडवत नाशिककरांशी संवाद साधला. व्हिक्टोरिया पूल, रामकुंड, गाडगे महाराज पूल, टाळकुटेश्वर या गोदाकाठच्या भागांना राज ठाकरे यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी पूरस्थितीची सुरू असलेल्या उपाययोजनांची माहितीही घेतली. या पुरात राज ठाकरेंचा महत्त्वाकांक्षी गोदापार प्रकल्पही उद्ध्वस्त झाला, त्याचीही पाहणी राज ठाकरे यांनी केली. महापौर आणि महापालिका आयुक्तांना पूरग्रस्त नाशिकला लवकरात लवकर पूर्वपदावर आणण्याच्या सूचना राज ठाकरे यांनी दिल्या. रात्री नऊ वाजता राज ठाकरेंचा हा दौरा संपला.
कल्याण अहमदनगर रोडवरील माळशेज घाट अद्यापही सुरू झाला नाहीये. मंगळवारी रात्री दरड कोसळल्यानं पुण्याहून मुंबईकडे येणारी वाहतूक पूर्णपणे बंद झाली, तर पुण्याकडे जाणारी वाहतूक मुरबाड कर्जत मार्गे वळवण्यात आली. तसंच नाशिककडे जाणारी वाहतूक शहापूर कसारा मार्गे वळवण्यात आली. मुंबईकडे भाजीपाला घेऊन येणारी वाहनं घाटात अजूनही उभी आहेत. मुसळधार पाऊस आणि धुक्यामुळे दरड हटवण्याच्या कामात अडथळे येत आहेत. त्यामुळे माळशेज घाट आणखी चोवीस तास बंद राहणार असल्याचं मुरबाडच्या तहसीलदारांनी सांगितलं. राज्यात भाजपला पूर्ण बहुमत नसल्यानं स्वतंत्र विदर्भ राज्य शक्य नसल्याचं भाजपच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं. पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस मुरलीधर राव यांनी काल नागपुरात पक्षाची ही भूमिका स्पष्ट केली. भाजपनं जनतेकडून पूर्ण बहुमताची मागणी केली होती, पण लोकांनी पूर्ण बहुमत न देता युतीचं सरकार आणलं. जनतेनं पूर्ण बहुमत न दिल्यानं आम्ही काहीच करू शकत नाही, त्यामुळे पुढील पाच वर्षात स्वतंत्र विदर्भ राज्य अस्तित्वात येणं शक्य नसल्याचं राव यांनी सांगितलं. त्यामुळे स्वतंत्र विदर्भ राज्याचं भाजपचं आश्वासन हे केवळ निवडणुकीपुरतंच होतं का, आता आता हे आता स्पष्ट झालंय.
हमारे चीफ मिनिस्टर जो कहा उस पर पूरी पार्टी जो है उसके साथ है और इसका मतलब हम विदर्भ की जनता के खिलाफ थोड़ी हो सकते हैं। कुछ चीजें ऐसी हैं कि भाई पांच साल में नहीं हो सकते ना, आगे भी कुछ रखना है.
विदर्भाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांमध्ये फूट निर्माण झाली. याचाच परिणाम म्हणून आता विदर्भवादी नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसपासून वेगळं होण्याची भाषा करू लागलेत. ज्याप्रमाणे मुंबई काँग्रेस समितीचं वेगळं अस्तित्व आहे, त्याच धर्तीवर वेगळी विदर्भ प्रदेश काँग्रेस समिती स्थापन करण्याची मागणी विदर्भातील काँग्रेस नेत्यांनी केली. केंद्रीय नेतृत्वाला देखील विदर्भातील नेत्यांची मागणी कळवल्याचं माजी आमदार मधुकर किंमतकर यांनी सांगितलं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समिती विदर्भातील प्रश्न सोडवू शकत नाही, त्यांच्याकडून विदर्भाला न्याय मिळण्याची शक्यता नसल्यानंच विदर्भ प्रदेश काँग्रेस समितीची मागणी केल्याचं या नेत्यांचं म्हणणं आहे. नाशिकच्या शासकीय रुग्णालयात काल रात्री मृत रुग्णाच्या नातेवाईकांनी गोंधळ घातला. भद्रकाली भागातल्या नगमा खान यांना काल प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. दुपारपर्यंत ठणठणीत असलेल्या नगमा यांची प्रकृती संध्याकाळी अचानक बिघडली. त्यानंतर त्यांना अतिदक्षता विभागात हलवण्यात आलं, पण उपचारादरम्यान रात्री साडेआठ वाजता मृत्यू झाल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं. त्यानंतर नगमा यांच्या नातेवाईकांना त्यांच्या मृत्यू हलगर्जी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप करत तोडफोड सुरू केली. हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावरील काचांची तोडफोड सुरू झाल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दिघा अनधिकृत बांधकाम प्रकरणी निलंबित करण्यात आलेल्या नवी मुंबई पालिकेच्या तीन नगरसेवकांना हायकोर्टानं दिलासा दिला. महापालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढेंनी नवीन गवते, दीपा गवते आणि अपर्णा गवते या तिन्ही नगरसेवकांना निलंबित केलं होतं. तसंच अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी पालिकेनं नोटीस पाठवत नगरसेवक पद रद्द का करू नये अशी विचारणा केली होती. या कारवाई विरोधात नगरसेवकांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली. आज हायकोर्टानं सुनावणी करताना आयुक्तांच्या आदेशाला स्थगिती दिली.
नाशकात एका बँकेच्या कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान दाखवत कार चालकाचा जीव वाचवला. शरणपूर रोडकडे जात असताना दत्तू चौधरी नावाच्या कार चालकाला अचानक हृदयविकाराचा धक्का आला. काल कार चालकानं पालिकेजवळच्या शामराव विठ्ठल कोऑपरेटिव्ह बँकेजवळ गाडी थांबवली. दत्तू चौधरींना असह्य वेदना होत असल्यानं कारमध्ये शेजारीच बसलेल्या व्यक्तीनं चौधरी यांच्या छातीला दाबण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण प्रकार शेजारीच असलेल्या बँकेच्या एका कर्मचाऱ्यानं पाहिला. त्यानंतर तात्काळ कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. कार चालकाला कारमधून बाहेर काढत खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि चौधरी यांचा जीव वाचला.